आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
आमणापूर येथील छत्रपती शिवाजी आखाडा वेताळ पेठ मंडळाच्या शताब्दी निमित्ताने रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. पलूस तालुक्यातील आमणापूर गावातील प्रसिद्ध छत्रपती शिवाजी आखाडा वेताळ पेठ मंडळाने यावर्षी त्यांच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त शताब्दी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. यावेळी मंडळाने विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. शताब्दी महोत्सवाच्या निमित्ताने मंडळाने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रात्री उशिरापर्यंत चाललेल्या रक्तदान शिबिरात 101 रक्तदात्यांनी रक्तदानाचे पवित्र काम केलं. या शिबिरास मिरज येथील अक्षय ब्लड बँकेचे सहकार्य लाभले. शताब्दी महोत्सवाच्या निमित्ताने मंडळाने विविध कार्यक्रमांचे आयोजन केल्याची माहिती मंडळाच्या वतीनं देण्यात आली. 29 ऑगस्ट रोजी पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी 1000 रोपांचे वृक्षारोपण करण्यात येणार आहे. 30 ऑगस्ट रोजी 2000 गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करून त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं जाईल. 31 ऑगस्ट रोजी सिने अभिनेते संदीप कुडचीकर यांच्या हस्ते महिलांसाठी खेळ पैठणीचा सन्मान माता भगिनींचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. 1 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण शिवलीलाताई पाटील यांचे कीर्तन आयोजित करण्यात आलं आहे, ज्यामुळे भाविकांना आध्यात्मिक अनुभूती मिळेल. या विविध सामाजिक उपक्रमामुळे हा गणेश उत्सव केवळ एक धार्मिक सोहळा न राहता समाजाला दिशा देणारा एक आदर्श उपक्रम ठरणार आहे, अशी माहिती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली.
कार्यकर्ते कशाला बसले, जेवायला बसले का कशाला बसले?